नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून 5 लाख टन कांद्याचा बफर स्टॉक करण्याचा मानस केंद्र सरकारने केला होता. या कांदा खरेदीमध्ये थेट शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी करावा आणि किमान शेतकऱ्यांना 3 ते 3,500 रुपये प्रति क्विंटलचा दर द्यावा, अशी महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांनी मागणी केली असताना कुठेही नाफेडकडून थेट शेतकऱ्यांचा कांदा खरेदी केला जात नाही. या माध्यमातून नाफेड आणि NCCF जो भाव देत आहे तो 2000च्या आसपास देत आहे. एकीकडे उत्पादन खर्च 2,500 असताना नाफेडचा दर उत्पादन खर्चापेक्षा कमी, त्यातली त्यात बाजार समित्यांमध्ये आता जो दर मिळतोय त्याहीपेक्षा हा नाफेडचा दर कमी असल्याने शेतकऱ्यामध्ये संतापाची भावना आहे. होऊ घातलेल्या आता विधानसभा निवडणुका व नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांचा संताप हा प्रकर्षाने जाणवला आहे. शेतकऱ्यांना खरोखर आर्थिक फायदा होऊ द्यायचा असेल तर नाफेड व NCCFने 4000 रुपये प्रति क्विंटलने हा कांदा बफर स्टॉक करावा, अन्यथा नाफेड आणि NCCFला शेतकरी कांदा न देण्याच्या मनस्थितीमध्ये आहे.